Welcome back to my channel. माझ्या या Bhagwan Gita clips and foodies चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज इथे तुम्हाला शेंगोळे बनवून दाखवणार आहे. तर पहा, मी इथे चार वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये हळद, लाल तिखट, मीठ, लसूण जिरे पेस्ट, कोथिंबीर टाकून थोडं कोमट तेल टाकायचं आणि नंतर अशा प्रकारे छान मळून घ्यायचं. मळून घेतल्यानंतर थोड्या पाच मिनटं साईडला ठेवून द्यायचं आणि त्यासोबतच मी इथे काकडीचे थालीपीठ बनवण्यासाठी पण एका साईडला मळून घेतलेलं आहे. पहा, अशा प्रकारे नंतर इथे छान लाटून घ्यायचं. लाटून घेतल्यानंतर छान अशा प्रकारे सर सर्कलमध्ये छान असे आकारात बनवून घ्यायचे. नंतर अशा प्रकारे सर्व इथे मी सर्व शेंगोळे बनवून घेतलेले आहेत. नंतर मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये इथे मी मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि लसूण जिऱ्याची पेस्ट पण टाकून घेते. नंतर लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची. नंतर मी इथे त्यामध्ये हळद टाकून घेते. हळद, लाल तिखट टाकून घ्यायचं. नंतर यामध्ये पाणी ॲड करायचं. पाणी थोडं जास्तच टाकायचं, कारण शेंगोळी शिजताना पाणी जास्त लागते. त्यामुळे इथे मी वरतून कोथिंबीर ॲड करून घेते. कोथिंबीर ॲड करून घ्यायची. नंतर छान अशा प्रकारे उकळी आली की आपण त्यामध्ये इथे शेंगोळे टाकून घेणार आहोत आणि छान मंद आचेवरती शिजवायला ठेवायचे. मी इथे सर्व शेंगोळे अशा प्रकारे टाकून घेते आणि मंद आचेवरती शिजवायला ठेवते. नंतर मी इथे तोपर्यंत थालीपीठ बनवायला घेते. असा छान रुमाल मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि नंतर छान अशा प्रकारे थापून घ्यायचे. अशा प प्रकारे थापून केलेले थालीपीठ एकदम छान लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. भाजी जर खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे तुम्ही घरी नक्की बनवा. अशा प्रकारे छान टाकून घ्यायचे. अशाच प्रकारे मी सर्व बनवून घेते. पहा, इथे पुन्हा थापून घ्यायचं. आता हे उलटून घेते मी थालीपीठ. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागतात. तुम्ही दह्यासोबत पण खाऊ शकता. कोणी कोशिंबीर पण बनवते, पण तुम्हाला जे आवडत असेल त्यासोबत तुम्ही बनवून खाऊ शकता. आम्ही इथे शेंगोळ्यामुळे दहीच घेतलेलं आहे. पहा, अशा प्रकारे छान उकळी आलेली आहे. पुन्हा आता एक पाच मिनटं होईपर्यंत छान शिजवून घ्यायचं. पहा, आपले इथे थालीपीठ पण छान खरपूस भाजत आलेले आहेत.
कारण ते मंद आचेवरती आपण शेंगोळे शिजायला ठेवलेत तर तोपर्यंत आपले थालीपीठ पण इकडे बनून जातात. पहा, अशा प्रकारे छान आपले इथले शेंगोळे शिजलेले आहेत. आता मी सर्व हे ताटाची मांडणी करून घेते. भाजीपेक्षा काहीतरी वेगळे आणि एकदम टेस्टी, याचा रस्सा पण खूप छान लागतो. अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. माझे व्हिड व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.